नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
पेठवडगाव इथल्या युवक क्रांती महाआघाडीचे अध्यक्ष आणि माजी नगराध्यक्ष स्वर्गीय शिवाजीराव सालपे यांचे सहकारी रंगराव पाटील बावडेकर यांचा वाढदिवस शहरात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी खासदार धैर्यशील माने, जनसुराज्य शक्तीचे संस्थापक अध्यक्ष आमदार विनायकरावजी कोरे, आमदार अशोकराव माने, प्रवीण यादव, माजी नगराध्यक्ष मोहनलाल माळी, माजी उपनगराध्यक्ष अजय थोरात, माजी उपनगराध्यक्ष सुकुमार पाटील, श्रीमती प्रविता सालपे, युवक क्रांती आघाडीचे आजी माजी नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्यासह शहरातील सामाजिक, शैक्षणिक, राजकीय क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. शिवसिद्ध न्यूजसाठी पेठवडगावहून विकास कांबळे.